नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली अडतीस क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली चारशे क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे सात रुपये. तसेच पुढील बाजार समिती मानोरा अवकाली बासष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे शहात्तर रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे चौसष्ट रुपये. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा अवकाली सत्तर क्विंटल, किमान दर चार हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. चाफा हरभरा.